नेर तालुक्यातील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या 13 संचालकांची निवडणूक प्रक्रिया नेर नवापूर येथील शाळा क्रमांक 4 येथे पार पडली. या निवडणुकीत शेतकरी विकास आघाडीचे रमेश सुने, राजेंद्र चिरडे, बंडू देशमुख, निलेश देशमुख, माया तायडे, संतोष घुरडे, पुंडलिक तंबाके, रामदास धोटे, गजानन काडे हे उमेदवार विजयी झाले. तर सत्यविजय गुल्हाने, बॉबी भोयर, वंदना ढोके, सूर्यकांत चिरडे हे शेतकरी परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले. ॲडव्होकेट सलीम शहा हे मुस्लिमांचे नेते असल्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवून सहकारी उमेदवार म्हणून रफियुद्दीन खान, अकिदा निसार यांनी शेतकरी विकास आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आणि अखेरच्या दिवसापर्यंत ते विजयी होण्याच्या मार्गावर असल्यामुळे काहींनी जात फॅक्टरचा वापर करीत 350 मतदारांना क्रॉस मतदान केल्यामुळे मुस्लिम उमेदवारांना सोसायटीमध्ये विजयी होता आले नाही. मुस्लिम समाजामध्ये सहकारी सोसायटीवर एकही सीट न आल्यामुळे मुस्लिम समाजात मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त केला जात आहे. मुस्लिमांची सीट न आल्यामुळे शेतकरी विकास आघाडीने अजूनही विजय मिरवणूक काढली नाही. या निवडणुकीवरून पुढील निवडणुकीसाठी मुस्लिम समाज विचारपूर्वक निर्णय घेतील असे पराजित उमेदवारांकडून सांगण्यात येते. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.